Kolhapur आणि सांगली जिल्ह्यातील पूर नियंत्रण महत्त्वाचं असून या कामासाठी जागतिक बँकेकडून निधी प्राप्त होईपर्यंत कृष्णा खोरे विकास महामंडळाकडे उपलब्ध असलेल्या निधीतून काम सुरू करा, अशी सूचना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे. मित्र संस्थेच्या नियामक बैठकीत ते बोलत होते. दुसरीकडे आय टी पार्कसाठी कोल्हापुरातील शेंडा पार्क इथं जागा मंजूर झाली आहे, तर जिल्ह्याच्या फाउंड्री हबला मुख्यमंत्र्यांकडून तत्वतः मान्यता मिळाल्याची माहिती राजेश क्षीरसागर यांनी दिली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा बंगल्यावर मित्र संस्थेच्या नियामक मंडळाची बैठक झाली. मित्र संस्थेचे उपाध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी Kolhapur आणि सांगली जिल्ह्यातील पूर नियंत्रण तसंच आय टी पार्कसाठी शेंडा पार्कमध्ये जागा द्यावी अशी मागणी केली. Kolhapur सांगली जिल्ह्यातील पूर नियंत्रणासाठी जागतिक बँकेकडून निधी उपलब्ध होईपर्यंत कृष्णा खोरे विकास महामंडळाकडे उपलब्ध असलेल्या निधीतून पंचवीस टक्के निधी खर्च करण्यास मुख्यमंत्र्यांनी मान्यता दिली. दुसरीकडे विकसित शहरांचा विचार करता तिथल्या आय टी क्षेत्रात प्रगती झाल्याचं चित्र आहे. कोल्हापुरातून अनेक युवक युवती पुणे, बेंगलोर, हैदराबादमधील आय टी कंपन्यात कार्यरत आहेत. तर कोल्हापुरातील आय टी असोसिएशन गेल्या पंधरा वर्षांपासून आय टी पार्कसाठी जागेची मागणी करतीये, याकडे क्षीरसागर यांनी लक्ष वेधलं. आय टी पार्कसाठी शेंडा पार्क इथली जमीन तातडीनं उपलब्ध करून देण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिले. तसंच Kolhapur, सांगली, सातारा जिल्हा फाउंड्री हब म्हणून घोषित करावा यासाठी उद्योजक संघटना मागणी करतायत, त्यालाही या बैठकीत मुख्यमंत्र्यांनी तत्वतः मान्यता दिली. कोल्हापुरातील कन्व्हेन्शन सेंटरचं काम तात्काळ सुरू करावं असे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिल्याचं राजेश क्षीरसागर यांनी सांगितलं. मुंबईतील बैठकीला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अप्पर मुख्य सचिव इक्बाल चहल, विकास खारगे, मित्र संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी प्रवीणसिंह परदेशी यांच्यासह वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते.